विविध कारणे पुढे करून सातत्याने मुंब्रा कौसावासियांना पाण्यापासून वंचित ठेवलं जात आहे. या सापत्न वागणुकीच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्त्या मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली भर पावसामध्ये मुंब्रावासी रस्त्यावरती उतरले. दारुल फलाह मस्जिदपासून फायर ब्रिगेड येथील पाणीपुरवठा कार्यालयावरती तिरडी मोर्चा नेऊन नियमित पाणीपुरवठा करावा अशी मागणी केली. तसेच कार्यालयाचे दार उघडत नसल्याने प्रवेशद्वारासमोर मडकी फोडत ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी विरोधी पक्षनेते अश्रफ शानू पठाण हे देखील येथे उपस्थित होते. दरम्यान, येत्या मंगळवारपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत न केल्यास बुधवारी ठाणे महानगरपालिकेवरती धडक मोर्चा नेण्याचा इशारा मर्जिया पठाण यांनी दिला आहे. धरणातील पाणीसाठा कमी होत असल्याने 10% पाणी कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र मुंब्रा कौसा परिसरात गेले 4 दिवस पाणीपुरवठाच करण्यात येत नाही. त्यामुळे नागरिकांना टँकर्स बोलवावे लागत आहेत. याविरोधात शानू पठाण यांनी आयुक्तांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केलं होतं. या आंदोलनानंतर पाणीपुरवठा अभियंता विनोद पवार यांनी पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र पाण्याचा पुरवठा सुरळीत झालेला नाही. त्याच्या निषेधार्थ हा तिरडी मोर्चा काढण्यात आला. मोर्चेकऱ्यांनी खांद्यावरती तिरडी घेऊन प्रशासनाचा निषेध केला. या मोर्चामध्ये महिला, मुले, पुरुष असे सुमारे 2000 नागरिक सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांनी पाणीपुरवठा कार्यालयावरती धडक दिल्यानंतर कार्यालयाला बंद असल्याचे दिसल्याने संतप्त झालेल्या मोर्चेकऱ्यांनी कार्यालयाच्या दारामध्ये मडकी फोडली. तसेच गेटवर चढून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना अडवले.
मीडियाला माहिती आहे, अगोदर पण ह्या मुद्द्यावर <clears throat> मी बोलली होती आणि या मुद्द्यावर माझ्या वडिलांनी मोठं आंदोलन पण केलं होतं तिथे कमिशनर ऑफिसकडे. आपल्याला माहिती आहे, त्या गोष्टीला 10 दिवस झालेला आहे. नेहमी नेहमी तुम्ही मुंब्रा कौसाच्या लोकांना येडा वेडा बनवतात आणि त्यांना सांगतोय महिन्यात तुम्ही 4 वेळी लोकांना सांगतोय प्रेशर कमी आहे, प्रेशर कमी आहे. अरे प्रेशर कमी आहे तर तुम्ही काय करत आहे, है ना? महिन्यात 4 वेळी तुमचा प्रेशर लो होतोय आणि तुम्ही लोकांना 15 वर्षापासून तुम्ही लोकांना असंच वेडा बनवतात, तर तुमची जबाबदारी काय आहे? मी तुम्हाला एक फॅक्च्युअल पॉईंटची गोष्टी सांगते. तिथे जे <clears throat> बायपासवरून जे 300ची लाईन आलेली आहे, 300 डायमीटरची जी लाईन आहे ज्याच्यात मुंब्रा कौसाला पाणी भेटते, त्या लाईन 20-25 वर्षी जुनी आहे ती लाईन, ठीक आहे. 20-25 वर्ष जुनी लाईन आहे. आता 3-4 वर्ष अगोदरच TMC मध्ये टेंडर निघाला होता रिमॉडेलिंगचा. मुंब्रा दिवा पाणी लाईनची रिमॉडेलिंगचा टेंडर आलेला होता, बजेट पास झालेला होता. सुरुवातीला 170 कोटी, सुरुवातीला 170 कोटीचा बजेट पास झाला होता. त्याच्यानंतर अजून त्या बजेटला वाढ झाली आणि 220 कोटीचा बजेट दिला गेला. पण त्याच्यात तुम्ही किती पैसे मुंब्रामध्ये खर्च केलेला आहे, हा किती काम केलेलं आहे तुम्ही त्या, म्हणजे किती कोटीचं काम तुम्ही मुंब्रामध्ये केलं आहे, जरा मला याची गोष्टी याची मला जरा हे पाहिजे, रिपोर्ट पाहिजे. आणि तुम्ही केलं आहे तर इम्प्लिमेंट कुठे आहे आणि इम्प्रूव्हमेंट कुठे आहे? कारण की आता पहिल्यांदा असा झालाय की 15-20 दिवस स्ट्रेट 15-20 दिवस स्ट्रेट पाणी नाही आहे. या जे आम्ही पुतळ्याचे जे हे केलं ना, मुर्दा मुर्दा बनवलं ना, अशी आपली TMC मुर्दा झालेली आहे, महापालिका मुर्दा झाली आहे, लाचार झाली आहे. कारण त्यांच्या मनात काय आहेच नाही, त्यांच्या जमीर मरलाय असं वाटतंय. कारण की आम्ही किती फॉलोअप करू? आपल्या सर्वात MIDCची लाईन तुटली होती. MIDCने कल्याण फाटावर जे संपंप आहे ना, तोडला. महापालिका माहीतच नव्हता, महापालिकेला माहीतच नव्हता. जेव्हा माझी वडिलांनी आंदोलन केला तिथे जाऊन, तेव्हा त्यांना माहीत पडलं की MIDCने संपंप तोडून टाकलेला आहे. तर तुमच्या लक्ष कुठे आहेस? तुमच्या लक्ष कुठे आहेस? 2.5-3 वर्षापासून महापालिका बंद आहे, तर तिथे कोणच नाहीये ना, दामदाटी करायला कोणच नाहीये तिथे. कारण की सर्वात पहिला पब्लिक कुठे जाणार आहे? कॉर्पोरेटरकडे जाणार आहे ना. कॉर्पोरेशन पहिला सीडी आहे. कॉर्पोरेशनला जाऊन पब्लिक त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सांगताय. 2.5-3 वर्षापासून लोकांना किती त्रास व्हायला लागलाय, त्यामुळे त्रास व्हायला लागलाय, चेंबरची ढक्कन तुटते, कोणच नाहीये बघायला, पाणीमुळे त्रास व्हायला लागलाय, गटरमुळे त्रास व्हायला लागलाय, कोणच नाही आन्सर करायला.